प्रणाम. इथून संजय राऊतला म्हटलं, अरे लेका, हा तुझा उद्धव जो आहे तो प्रत्येक सभेमध्ये आम्ही मर्द आहोत, आम्ही मर्द आहोत, आम्ही मर्द आहोत, आम्ही मर्द आहोत, हम हम. अरे अरे एवढ्या वेळा मर्द आहोत असं सांगायची गरज का रे वाटते? कुणी त्याच्या मर्द असण्यावर संशय घेतलाय का? कुणी का बोललं का? त्याला दोन मुलं आहेत चांगली, त्यामुळे कुठल्याही प्रकारे कोणीही त्याच्याबद्दल असं त्याला तू मर्द नाही असं म्हटलेलंच नाही आहे. मग त्याला का शंका वाटते ते? मग तो का असं एम्फसिस करतो सारखा? You believe me, माझे काही चालले चांगले सल्ले चांगल्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पोचतात. हा सल्ला मी संजयला सांगितलं. संजय म्हटलं, तू त्याचा दोस्त आहेस ना, त्याला सांग या पुढल्या कुठल्याही सभेत मला तुझ्याकडून मर्द हा शब्द ऐकायला येतं का? म्हणे आम्ही मर्द होतो आणि तुम्ही नामर्द आहात, तुम्ही नपुसक आहात, तुम्ही शंड आहात, ते बंद कर, असे लैंगिक उल्लेख टाळून बोल म्हटलं. त्याला सांग तू माझा माझा निरोप सांग म्हटलं. अनिल त्यांनी सांगितलं मर्द हा शब्द पुढे तोंडात नाही येता का मग तुमच्या? काय करता तुम्ही? मर्द आहात, तुमची मर्दुमकी सिद्ध केलेली आहे तुम्ही, तुम्हाला दोन मुलं आहेत, बस झालं ना. राजकीय मर्दुमकी हा वेगळा विषय आहे, त्याच्याबद्दल लोक वाद घालतील तुमच्याशी, मग मग नको तिकडे जातात विषय, तसं नका ना करू, हो का नाही? अरे यार, मला क्रेडिट दिलं पाहिजे संजयला. संजयने सांगितलं उद्धवला की ते तुमचं मर्द मर्द जरा जास्त होत आहे, तर त्यामुळे लोक त्याच्यामुळे जरा थोडंसं टिंगल करतात तुमची. ते संजय तर बोलला, ते वर्मी लागलं आणि त्यांनी माझं नाव पण सांगितलं की अनिल तर ते म्हणाले की ते मर्द मिर्द बंद करा. You believe me. आणि आता तुम्ही बघा ना यार, आता गेल्या काही महिन्यांमध्ये उद्धव ठाकरे ती मर्दची ए काय काय रे बोलतो का, त्याचे काढून बघा ना व्हिडिओ. नाही ना, आता मर्द म्हणत नाही तो स्वतःला, आहे तो मर्द, पण तो मर्द म्हणत नाही.
इलेक्शन नंतर कमी झालं.
हां नाही, बंदच झालं. तर मी संजयला सांगितल्यानंतर त्यांनी त्याला सांगितलं की ते असं करू नका, त्यानंतर बंद झालं मित्रांनो. तर आता काल त्यांनी आपल्या पुरुषत्वाची एक आणखीन गौप्यस्फोट केला. तो म्हणाला, असं एक नाटक आहे का हे आहे काय रे ते, त्याच्यामध्ये तो म्हणतो नाही प्रहसन आहे, मला वाटतं महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये होतं किंवा एखाद्या वगामध्ये होतं ते. तो म्हणतो महाराज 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 आपण पुरुष नाही. तो एकदम खडकून म्हणतो काय? तो म्हणतो आपण महापुरुष आहात. <laughs> हास्य जत्रात होतं ना, हास्य जत्रामध्ये होतं, महाराज आपण पुरुष नाही. तो गाव एकदम येऊन भडकून बोलतो म्हणजे काय? तो म्हणतो आपण महापुरुष आहात. तसं संजय म्हणेल की उद्धवजी आपण पुरुष नाही, आपण महापुरुष आहात. पण आता उद्धवजीने त्याला एक पर्याय सुचवलाय. त्यामुळे नाही नाही मी काय पुरुष नाही, मी महापुरुष पण नाही, मी धक्का पुरुष आहे.
काल त्यांनी सांगितलं, आलंय पेपरला. म्हणजे काय की मला लोक धक्के मारत असतात आणि लोक मला धक्क्यांवर धक्के देतात, त्यामुळे धक्के खाणारा महापुरुष किंवा पुरुष, सॉरी धक्के पुरुष, म्हणून मी यापुढे धक्का पुरुष आहे. आता त्यांनी धक्का पुरुष म्हटल्यानंतर लोक फिदी फिदी हसलेच असणार ना. <laughs> काय त्यांचे कार्यकर्ते ते बिचारे असं करतात, नाही तर काय करतात म्हणजे त्यांना जर एखादी भावना, एक गंमत सांगतो तुम्हाला शिवसेनावाल्यांची, की समजा उद्धवजी असं काहीतरी बाचकळ बोलले ना की ते स्वतःला आवरतात. त्याकरता काय मंत्र माहिती आहे, माझा एक मित्र आहे, त्याच्या मनात कुविचार आला की म्हणजे येतात ना माणसाच्या मनामध्ये की तो म्हणतो माझ्या मनात जेव्हा निगेटिव्ह विचार येतो येतो ना त्यावेळी मी हरिओम असं म्हणतो, मग तो विचार निघून जातो. अच्छा म्हटलं चांगलं आहे. अनेकांच्या मनात येतात ना कसे विचार, काहीतरी ॲक्सिडेंटच होईल, कुणाचं प्रेमाच्या माणसाचं काहीतरी वेडवाकडं होईल, काही काही येतात, आपलंच बरं वाईट होईल किंवा आपलं अमुक एक काम होणार नाही, मग ते अस्वस्थ होतात, मग त्याच्यावर तो हरिओम म्हणतो. तर तसं काय करतात माहिती आहे की उद्धवजी असं काही बरळले वगैरे की शिवसैनिक काय म्हणतात मला माहिती आहे, कारण बहुसंख्य शिवसैनिक मित्र असतात आपले, म्हणतात आम्ही मनातल्या मनात म्हणतो जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, बाळासाहेब जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, म्हणजे हे जे काय ऐकलंच नाही आम्ही असं करतो. तर धक्का, अरे लोक म्हणाले की धक्के कोण खातो, धक्के कोण खातो आणि कुठून खातो, पुढून खातो का मागून खातो, बाजूने खातो का उलटून खातो, वरतून खातो का खालतून खातो. अरे धक्का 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 काय एकाच ठिकाणी नाही बसतो, चांगल्या जागी बसतो, अवघड जागी बसतो, कुठे कुठे बसतो. आपल्या लोक धक्के मार, अरे धक्के मारून घालवले असा शब्द आहे. एकनाथ शिंदे तर बोलतात आम्ही यांना सत्तेवरून धक्के मारून घालवले, आम्ही यांची माणसं फोडली, धक्का दिला. त्यामुळे यांनीच मनावर घेतलेलं दिसतंय, मी धक्का पुरुष आहे म्हणाले. पण मग त्यांनी स्वतःला सावरलं, त्यांच्या लक्षात आलं की आपण धक्के खातो हे काही चांगलेपणाचं लक्षण नाही आहे, लोक हसतील आपल्याला. मग ते म्हणाले की आम्ही खूप धक्के खाऊ, म्हणजे शंभर दोनशे पाचशे हजार धक्के खाऊ, पण मग एक दिवस मोठा धक्का देऊ आणि हे सगळं उलथवून टाकू. उद्धवजी हे बोलात ते बरं झालं, किंवा हजार धक्के खाऊ बदल्यात एक धक्का देऊ. गुड, धक्का पुरुषास अभिवादन, धन्यवाद.